आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. संगमनेरमधील उद्योजक आणि एस आर थोरात उद्योग समूहाचे संचालक आबासाहेब थोरात, राजेंद्र शिवाजीराव थोरात, रवींद्र संभाजीराव थोरात यांच्या मातोश्री शालिनीताई संभाजीराव थोरात यांचा दशक्रियाविधी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत गंगामाई घाटावरील केशव तीर्थावर झाला. या दशक्रियाविधीसाठी राज्यभरातून पाहुणे, नातेवाईक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख यांचं प्रवचन झालं. ज्येष्ठ नेते वसंतराव देशमुख, डॉक्टर भानुदास डेरे, थोरात परिवाराचे पाहुणे इंद्रजीत देशमुख, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीपराव शिंदे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी भगवंतराव मोरे, साहेबराव नवले, अरुण पाटील कडू, नवनाथ अरगडे, माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी थोरात परिवाराच्या दुःखात सहभागी होऊन श्रद्धांजली अर्पण केली.
आईचं जाणं हे भरून काढता येत नाही. अशा या तिघांच्या आणि त्या चौघींच्या आयुष्यामध्ये ही जी प्रचंड अशी पोकळी, कारण मी स्वतः सात वर्षापूर्वी माझी आई गेली, पुरुष म्हणून मला कधी समाजासमोर अश्रू ढाळता नाही आले, पण ज्या ज्या वेळेला आठवण आली त्यावेळेला एकांतामध्ये आई हा शब्द जरी आठवला तरी डोळ्यामध्ये तीच भावना आईच्याबद्दल सर्वांची असते. कारण बाळंत हा शब्दच मुळामध्ये असा आहे की बाळ तरी नाहीतर अंत तरी अशी आहे की आईची अवस्था असते. बाळाला जन्म देत असताना त्या आईला त्रेचाळीस डेल इतक्या वेदना झालेल्या असतात. या सात लेकरांच्या आयुष्यामध्ये जी ही पोकळी निर्माण झाली आहे ती आपल्या सगळ्यांच्या सहवासानं, शब्दानं, भविष्यातल्या साथीनं भरून जावी अशी श्रद्धांजली मी आमच्या सर्व कुटुंबियांच्या वतीने सादर करतो.
नुसत्या त्या आबासाहेब किंवा इतर मुलांना ते आपले मुलं मानत नसायचे, तर कुणीही समाजातला एखादा योग आला तर त्या त्याच्यावर मुलाप्रमाणे प्रेम करून त्यांना विचारपूस करायच्या. आदर्श माता, आदर्श गृहिणी, आदर्श गावकरी आणि आदर्श समाजातलं एक समाजसेवक अशा प्रकारच्या अनेक भूमिका त्यांनी बजावल्या. त्यांचा पूर्ण जीवनपट जर बघितला तर अतिशय आदर्श आणि परिपूर्ण अशा त्या जीवन जगल्या आणि त्या विचारांचे आचरण त्या विचारांचं आचरण करून त्यांची त्या विचारांची जोपासना हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. त्यांच्या विचाराचं आपण आचरण करूया. आपल्या सर्वांच्या वतीनं मातोश्री शालिनीताईंना चिरशांती आणि सद्गती लाभावी.
आता बऱ्याच जणांना हे देखवत नाही. संभाजीराव सभापती झाले म्हणजे पुढचे आमदार होतील, मग आणखी काय काय होतील, मग त्यांना अपशकून कसा करायचा, तर त्यांना काही मंडळींना नादी लावलं. आणि त्यावेळचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बी जे खताळ पाटील यांच्या विरोधात उभं केलं. मी त्यावेळेला इथे नव्हतो, पण मी संभाजीरावांना अनेक वेळा भेटलो. राजे ते म्हणले काय करावं जमूनच, म्हणलं ऐकूच नका, तुम्ही निघून जा कुठंतरी. तुम्ही जर खताळ पाटलांच्या विरोधात उभे राहिले नाही तर तुम्ही अहमदनगर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व्हाल, सरकार अंतुल्यांच्या काँग्रेसचं येणार आहे. ऐकलं सुद्धा त्यांनी, पण त्यांना जाऊनच दिलं नाही अर्ज काढण्यासाठी. आता हा नशिबाचा योगायोग आहे. अशा याच्यात संभाजीराव उभे राहिले, इलेक्शन झाली, पण संभाजीरावचं काम चालूच राहिलं. आम्ही परत म्हटलं राजा आपण एकत्रित काम करू. झालं होतं सगळे इथं तर कायम संगमनेर तालुक्यात कायम बंडखोरी असते. सगळे मंडळीत मुंबईला जाऊन सांगतात मी ज्येष्ठ नेता, पहिल्यापासून काँग्रेसमध्ये नाही, हे कधीच काँग्रेसमध्ये नाही, असे बरेच आहेत आपल्या तालुक्यात. कायम दिल मुंबईत जाऊन सांगायचं आम्ही काँग्रेसमध्ये, आणि ते कधीच काँग्रेसमध्ये नाही. तेव्हा म्हटलं राजे हे फार किरकोळ झालं, तुम्ही परत पक्षाचं काम सुरू केलं. त्याने ऐकलं मित्रांचं, कर्तृत्ववान माणूस. पण तेवढ्या याच्यामध्ये परमपूज्य गगनगिरी महाराजांचं त्यांना सानिध्य लाभलं. आणि मग महाराजांकडे जाताना महाराज त्यांना म्हणले हे राजकारणात नका भानगडीत पडू, तुम्ही एक दुधाची डेअरी काढा म्हणे. ते म्हणे महाराज माझ्याजवळ एवढे पै, तुम्हाला काय करायचं आहे, महाराजाचा हात तुमच्या पाठीवर आहे म्हणे. धाडस केलं संभाजीरावांनी, दुधाचा प्लांट काढला. आणि त्यावेळेला मी योगायोगाने दूध संघाचा संचालक होतो.
आई गेल्यानंतर काय दुःख होतं देशमुख साहेबांनी सांगितलं आपल्याला. स्वामी तिने जगाचा आई वनी भिकारी, तीच अवस्था. काकींनी कुटुंब सांभाळलं, मुलं सांभाळले, संभाजीराजे थोरात ज्यावेळेस राजकारणात होते आणि कायमस्वरूपी समाजकारणामध्ये असायचे, रात्रंदिवस त्या काकी राबत होत्या. अर्ध्या रात्री कोणी गेलं तर उपाशीपोटी मागे येत नव्हतं. अशा माऊलीला डॉक्टर डेरे कुटुंबाच्या वतीनं, गांधर्वच्या वतीनं, संगम सेवा भाव ट्रस्टच्या वतीनं आदरांजली वाहतो.
कैलासवासी गंगा भागीरथी शालिनीताई थोरात यांच्या दहाव्याच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहोत. मी आमच्या काळे परिवाराच्या वतीने मी आपल्या आमच्या काळे परिवाराच्या वतीने आजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि प्रार्थना करतो का पूर्ण थोरात कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी.
मी व्यक्तिशः माझ्या वतीने, त्याचप्रमाणे घुले कुटुंबाच्या वतीने व ज्ञानेश्वर उद्योग समूहाच्या वतीने विशेषतः करून आज जो शालिनीताई थोरातांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की या थोरात कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती देऊ.
का प्रत्येक कर्तबगार कुटुंबाच्या पाठीमागं, कर्तबगार पुरुषाच्या पाठीमागं त्या घरातल्या स्त्रीचा खूप मोठा सहभाग असतो. आज बऱ्याच वक्त्यांनी कैलासवासी आदरणीय दादा म्हणजे संभाजीराजांचा उल्लेख केला, परंतु त्यांच्या सगळ्या कार्यामध्ये, सगळं कार्य मोठं होण्यामध्ये, म्हणजे धार्मिक असो, सामाजिक असो, व्यावसायिक असो, का ज्या गृहिणीने अत्यंत समर्थपणे साथ दिली, घरची बाजू सांभाळली, सगळ्या घरचा परिवार, नातेवाईक परिवार सांभाळला, अशा कैलासवासी ताईंना आज श्रद्धांजली तिलांजली वाहण्यासाठी तुम्ही सगळे त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक सगळे सगळे आपण या ठिकाणी जमलो. एक चांगला संस्कारमय कुटुंब या तालुक्यात घडवलं की ज्यांचे सगळे मुलं अत्यंत कर्तृत्ववान निघाले. या घराण्याची परंपरा समर्थपणे आबासाहेबांनी पुढे चालू ठेवली. रवींद्र आणि राजेंद्र या दोघांनी या घराण्याचा नावलौकिक वाढवण्यासाठी खूप चांगलं कार्य या तालुक्यामध्ये सुरू केलं. आबासाहेबांच्या बहिणी, त्यांचे सगळे जावई हे सगळे धार्मिक आणि सामाजिक याला समर्पित आहेत. तुंगार कुटुंब आपण मानतो की न त्र्यंबकेश्वरच्या भगवान शिवाचं पूजा अर्चा करणारं, अनेक पिढ्यांपासून सेवा करणारं असं कुटुंब आहे, ते त्यांच्या संबंधित आहे, त्यांचे जावई आहेत ते, आणि ते त्यांच्या वडिलांचा वारसा पुढे चालवतात. तर अशा या कुटुंबावर आघात म्हणा किंवा दैवी संकट म्हणा किंवा योग म्हणा किंवा तो भोग म्हणा, असं या ताईंच्या जाण्याने सगळ्यांवर संकट आलं. आपण सगळे साथ देण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेत. त्या सगळ्या परिवाराच्या हातून, त्या कुटुंबाच्या हातून या तालुक्यातलं संभाजीराजे जे जे नावलौकिक निर्माण केलं, खरं म्हणजे एका कर्तबगार वडिलाचा पुत्र होणं हे खरं कठीण काम आहे. कारण ती परंपरा सांभाळता आली पाहिजे, ती जोपासता आली पाहिजे, ती वाढवता आली पाहिजे. आणि आपल्या समाजात नेहमी म्हणलं जातं की पुढच्या पिढीतलं मुलं किती कर्तृत्वान निघते याच्यावर त्या मुलांचं कर्तृत्व, कर्तबगारी अवलंबून आहे. आणि या सगळ्या परिवारातील राजेंद्र असतील, रवींद्र असतील आणि आबासाहेब असतील, अत्यंत समर्थपणे त्यांचं कर्तृत्व चालू ठेवलं, कर्तबगारी चालू ठेवली, ती चालू ठेवावी त्यांच्या सगळ्या पुढच्या कार्यामध्ये. जसं वसंतराव देशमुख बोलले, आपण सगळे सहभागी राहू, त्यांच्या साथीला लावू आणि त्यांच्याकडून त्यांच्या घराण्याचं नाव मोठं व्हावं अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. आपण सर्व परिवार या ठिकाणी आले. शांतिगिरी महाराजांचा परिवार आला, परमपूज्य गगनगिरी महाराजांचा परिवार, त्यांचे मग संजय महाराज देशमुख, बापूसाहेब देशमुख हे सगळे या ठिकाणी आले. सगळ्या धार्मिक कार्यात जो जो सहभाग त्यांनी घेतला त्या सगळ्यांची या ठिकाणी उपस्थिती आहे.
तर राज्यभरातून राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रातील तसेच व्यापारी आणि उद्योजक, मित्रपरिवार, नातलग मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.